आजच्या आमच्या story हबमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. चला तर मग बघूया आजची एक नवीन जम्मतदार गंमतदार गोष्ट. गोष्टीचे नाव आहे उद्याची किल्ली. एका लहानशा खेड्यात आर्यन नावाचा एक मुलगा त्याच्या आजीच्या जुन्या घरात सुट्टी घालवायला आला होता. त्याची आजी शांत स्वभावाची होती, पण तिच्या डोळ्यात नेहमी एक चमक असे. ती नेहमीच भन्नाट गोष्टी सांगायची. एके दिवशी पावसाळी दुपारी आर्यन त्याच्या आजीचे स्टोररूम एक्सप्लोअर करत असताना त्याला एका जुन्या पेटीत एक छोटी नक्षीदार किल्ली सापडली. तो ती किल्ली घेऊन आजीकडे धावत गेला आणि आजीला विचारले, ही किल्ली कशाची आहे आजी? आजी हसत म्हणाली, अरे, ही आहे उद्याची किल्ली. आजीच्या डोळ्यात गूढपणा चमकत होता. आर्यनने गोंधळून विचारले, उद्याची किल्ली? आजी म्हणाली, ही किल्ली अशा दरवाजाला उघडते ज्यातून तुला उद्याचा दिवस पाहता येईल. आजी शांत स्वरात म्हणाली, पण ही किल्ली काळजीपूर्वक वापर. खूप काही माहिती झालं तर तुझं जगणं बदलू शकते. हे ऐकून आर्यनचा उत्साह वाढला. त्या रात्री तो किल्ली हातात घट्ट धरून झोपला आणि कुजबुजला, मला उद्या दाखव, मला उद्या दाखव. क्षणात आर्यन एका सोनसळलेल्या प्रकाशाने भरलेल्या जगात गेला. तिथे त्याला उद्याची झलक दिसली. शाळेच्या प्रकल्पात होणाऱ्या चुका आणि मित्रांबरोबर होणारी एक मनापासूनची गप्पा दिसू लागल्या. जेव्हा आर्यन झोपेतून उठला तेव्हा त्याच्या मनाला नवीन दिशा मिळाली होती. त्याने त्याची चूक होण्यापूर्वीच सुधारली आणि मित्रांशी गप्पा मारताना त्या क्षणाला मनापासून आस्वाद घेतला. अशीच बरेच वर्ष लोटत गेली. आर्यन मोठा झाल्यावर त्याला कळले की त्या किल्लीची खरी ताकद भविष्य पाहण्यात नाही, तर रोजचा दिवस विचारपूर्वक आणि आनंदाचे कसा घालवायचा हे शिकण्यात आहे. तात्पर्य हेच की आपण आज कसे जगतोय त्यावर आपले भविष्य निर्भर आहे. कशी वाटली आपली गंमतदार जम्मतदार गोष्ट? आवडली असेल तर लाईक, share, comment and सबस्क्राईब नक्कीच करा.